अहो काका, मॅडम खूप बिझी असतात, नाही भेटू शकत तुम्हाला.
दोन मिनिटाचं काम आहे.
तुमच्या समोर हात जोडतो काका, तुम्ही उद्या या.
श्रीकांत काका,
तुम्हाला माझं नाव कसं कळलं?
ते माझ्या पिऊंनी सांगितलं. तुम्ही आत या ना.
कन्स्ट्रक्शन कंपनीवाले आमच्या गावकऱ्यांच्या शेताच्या मधून रस्ता काढतायत मॅडम. बदल्यात आम्हाला जमीन देत आहेत, पण ती जमीन सुपीक नाहीये. आम्हा शेतकऱ्यांसाठी शेतीवाडीच सगळं काही आहे. नापीक जमीन घेऊन काय करणार आम्ही?
काका, काळजी नका करू, मी बघते. रस्ता जर शेतांच्या मागून जाऊ शकतो तर तुम्हाला तो मधूनच का न्यायचा आहे?
अहो मी काय म्हणतो, काहीतरी घेऊन सेटल करा ना मॅडम.
जे सेटल व्हायचंय ते कोर्टातच होईल.
<laughs> नमस्कार.
अरे काका,
ही मिठाई
अभिनंदन. आता तुमची शेतजमीन तुमचीच राहील.
सगळं तुमच्यामुळे झालं. हे तुमचे पैसे,
तुमच्याकडून पैसे कसे घेऊ शकेन?
तुमच्या मेहनतीचे पैसे आहेत हे.
काका, त्या दिवशी विचारत होतात ना मला तुमचं नाव कसं माहितीये?
हां,
तुमच्या दुकानासमोर एक शाळा होती, तिथे मी शिकायचे.
संध्याकाळी भेटू आरामात.
ठीक आहे.
अरे बाळा, परीक्षा सोडून कुठे निघालीस? अगं नापास होशील, त्याच वर्गात राहशील.
तिला टॉयलेटला जायचं असेल. शाळेत मुलींसाठी सोय नाहीये. येते.
शाळेत टॉयलेट नाही प्रिन्सिपल साहेब. एका मुलीची परीक्षा चुकली.
सरपंचजींना वाटतं की गावात शाळा सुरू झाली हीच मोठी गोष्ट आहे.
वर्गणी वगैरे जमवून बांधलं असतं.
टॉयलेटचं ऐकून कोण वर्गणी देईल?
अ, दुकान वाढवण्यासाठी जे पैसे वाचवत होतो, विचार करतोय स्कूलच्या टॉयलेटसाठी देऊ.
मला माहितीच होतं या टॉयलेटच्या समस्येवर उत्तर तुम्हीच शोधाल.
तुला मान्य नसेल तर?
नाही नाही, दुकानाचं काम नंतरही होऊ शकेल, हो ना?
श्रीकांत भाऊ, तुम्ही करून दाखवलं.
अरे सर, कशाला लाजवता उगाच. अरे बाळा, टॉयलेट तर झालं. आता शाळेत रोज यायचं आणि परीक्षेत मन लावून लिहायचं आणि अभ्यास करून खूप पुढे जायचंय. हं? <laughs>
तुमच्यामुळेच तर इथपर्यंत पोचू शकलीये काका. तुमच्याकडून कसे पैसे घेणार?
जिथे ध्येय मजबूत असतात तिथे मार्ग आपोआप बनत जातात. चला, हिम्मत, धाडस आणि अतूट विश्वासासह एक साफ पाऊल आमच्या बरोबर उचला.